मम्मी काम करते मम्मी दिनंद जॉर्डन हिंदी बुंदी निजात बुंदी कांदरा मी काधी पोटचं बोट घेत टीव्ही त्याचं बोट तकारी येत बघली होती किंडी होती.
शेंडीला गेली? कोण गेली शेंडीला?
नाही नाही गेला.
पप्पाला फोन लाव बरं.
नाही माझं फोन
देते मी तुला, लाव असा हाताला हात लावून बोल.
नाही आते माझा हात
हं, धर हे फोन आहे, धर.
नाही फोन
<laughs> ते नाही फोन, मग काय आहे फोन?
तिकडे फोन तिकडे
कोण बोलतोय?
टाको बोलते.
सागर बोलतोय. तुझं नाव सागर आहे काय?
हा मेरे मी उडती उडी माझे कच्चाला कच्चाला कच
फोन दाखव तुझा. कट झाला, कट झाला. मग आता खिशात ठेवतो काय? ऑफिसला गेला का? बिट्टू इकडे ये. कुठे गेला तू? कुठे गेला होता
तिकडं.
फोन करायला? काय चालू आहे? काय चालू आहे? अयो, त्या तिच्या त्याच्या मागं चालले बरं का आता. सगळं घरात पापडचा राडा करून ठेवलाय ना, आता खेळते. अगं बाई, ए खोकला करून दाखव ग पिहू, इकडे ये. आहा.
काय करतो बबी? काय करतो तू ते?
आता लागले दोघं खेळायला.
हो ना, नाही तर आधी भांडणं, चांगले भांडणं चालले होते आल्यापासून. लेकरांना लेकरच लागत होता, रमत आहेत बरोबर. ते सगळं घरात पापडचा राडा केलाय आणि पापडची होळी चालू आहे काय? होय, लाग ना त्याला तिला बबी, तसं फेकायचं नाही.
माझ्या नवऱ्याला फोन करते मी थांब. टिकली गेली का? लावली होती ना मी, पण नको लावू लावू.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर अगोदरपासून म्हणजे व्हिडिओला सुरुवात झाल्यापासून तुम्ही लेकरांची मस्तीच बघितली आणि त्यांची मस्ती चालू होती म्हणून मी ते ओरिजिनल व्हॉईसमध्ये शेअर केलं, म्हणून म्हटलं आता तुमच्याशी बोलावं. तर आता दुपारचे बारा एक वाजले असतील. तर मी सहज आले होते बाहेर गॅलरीत. तर इथं ना मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं, माझ्या कुंडीमध्ये मी महादेवाची अभिषेक वगैरे केल्यावर ते Jawas तीळ वगैरे जे असतं ते असंच कुंडीमध्ये टाकून दिलं होतं आणि सहज टाकून दिलेले ह्याचे असे झाडं उगले होते. तर आता त्या झाडांना ना जवससुद्धा आलेलं आहे. तर त्याला ना असं वरती असं बोंड आल्यासारखं आले होते आणि ते ना असं थोडंसं एक सुकलं होतं त्यातलं. तर मग मला वाटलं आता झालं असेल. तर मग मी असं ते चुरगळून बघितलं तर तुम्ही पाहू शकता इथं हातात माझ्या Jawas येतोय. तर मी थोडंसं नखाने पण टोकरलं त्याला, तर ते थोडंसं असं वाईट वाईट झालं. पण Jawas म्हणजे मला आश्चर्य वाटतंय माझ्या कुंडीत मी Jawas <laughs> उगवलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं हातात की प्रॉपर Jawas झालेला आहे. फक्त ना आता ते थोडेसे ओलसर होते. तर ना मी आता ते एकच मी फोडून बघितलं होतं तर त्यात एवढे मोठे Jawas निघाले. तर मी आता ते प्रॉपर वाळू देईल आणि मग वाळल्यावर परत तुमच्यासोबत शेअर करेल की प्रॉपर Jawas कसा निघाला. तसं तर आत्ता हे आहे ना, हे जरा कच्चा आहे, थोडासा ओलसर दिसतोय. तर तुम्ही पाहू शकता. आणि तिथं माझे ते नखांनी हे केलं ना, ते थोडंसं व्हाईट व्हाईट झालं. तर मी प्रॉपर झाले ना ते वाळले ना, मग तेव्हा परत तुमच्यासोबत शेअर करेन की तेवढ्या ह्याच्यात मला किती Jawas निघाले वगैरे. तर आता ना संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाला माझा, किचन ओटा पण आवरून वगैरे झाला. स्वयंपाक काही नाही, फक्त भाजीच केली होती, कारण मला जायचं होतं. सकाळी तुम्ही पाहिलं ती पिहू आहे ना छोटी, ती वैष्णवीची मुलगी आहे. आणि वैष्णवी कोण तर माझी मी म्हणजे आहोंनी तिला बहीण मानलेलं आहे आणि शुभम तुम्हाला माहीतच आहे ना, तर त्याची बहीण आहे. तर शुभमला मी भाऊ मानलं आहे आणि वैष्णवीला आहोंनी बहीण मानले. तर असं आमचं नातं आहे. तर ती आलेली आहे सध्या माहेरी. तर मग त्याच्यामुळं तर इथं बघा तुम्ही मला ना मी माठ धुवायला घेतला आहे, तर त्याचा वास इतका सुंदर येतो आहे ना मातीचा पाणी पडल्यानंतर, तर मी वास घेते. तर ती आलेली आहे वैष्णवी, तर मग मी तिकडं भाजी वगैरे करून घेऊन जाणार आहे. तर त्या म्हटल्या की चपाती वगैरे करू आम्ही, तर ये म्हणे इकडे जेवायला. आणि आहो पण नव्हते संध्याकाळी जेवायला, तर मग मी तिकडंच जेवायला जाणार आहे संध्याकाळी. तर त्या अगोदर म्हटलं माठ भरून ठेवावं, उन्हाळा खूप लागला आहे ना, तर खूप ऊन पण जाणवतं आहे, गरमी पण जाणवते आणि पाणी तर पिऊशीच वाटत नाही डायरेक्ट ह्याच्यातलं. त्यामुळे मी आता मी माठ धुवून घेते आणि मला मातीचा वास एवढा आवडतो ना, तर ते माठ घासता घासताच मी <laughs> खूप वेळा मातीचा वास घेतला आणि खूप छान वास येतो, मला खूप आवडतो. आणि हा मी माठ ठेवून दिला होता थंडी लागल्यानंतर, कारण खूप गार पाणी व्हायचं ना, तर मग एवढं गार काय आपण पित नाही म्हणून मग थंडीत तर नाहीच पित, तर म्हणून मग हा माठ ठेवून दिला होता मी. आणि आता परत उन्हाळा लागलाय तर काढलाय. तर खूप गार पाणी होतं माझ्या माठात, म्हणजे पाझरत तर नाही तो माठ, पण गार इतकं होतं ना खूप जास्त, म्हणजे काळा माठ असतो ना तर तो खूप पाझरतो, पण हा लाल माठ आहे ना माझा तो बिलकुल पाझरत नाही आणि पाणी तर एक नंबर गार होतं. तर त्यामुळे मग आता मी ठेवून दिला होता ना, आता मी काढला आहे. तर मी याला घासून म्हणजे सिम्पल फक्त घासणी घेतली मी, ती ग्रीन कलरची नसते का ती घासणी, आणि त्याने फक्त मी असं घासते, कारण त्यातले ना काही क्षार वगैरे असतील तर ते निघून जातील आणि ते मातीच्या त्या छिद्र असतात ना तर ते मोकळे होतील ह्या दृष्टीने. तर मी त्याला काही साबण वगैरे काहीच नाही घेतलं आणि ना मी डायरेक्ट फिल्टरच्या पाण्यानेच त्याला घासते, कारण त्यात प्यायचं पाणी ठेवायचं आहे, मग त्याला कुठं मी परत बोरच्या पाण्याने घासत बसू, म्हणून मग फिल्टरच्या पाण्यानेच मी त्याला घासून घेते आणि पूर्ण घासून घेतलं त्यानंतर धुवून पण घेते, कारण खा म्हणजे हे करून ठेवला होता ना, म्हणजे पॅक करून ठेवला होता ना, तर धूळ वगैरे पण असेल असं म्हणून मग मी हे केलं. आतून पण घासला पूर्ण प्रॉपर आणि आता बाहेरून पण घासला, बाहेरून धुवून घेतला आणि आता आतून परत धुते मी. तर दोन तीन पाण्याने मी आतून धुतला, कारण नको म्हटलं नाही का असं प्यायचं पाणी ठेवायचं म्हणून व्यवस्थितच सगळं थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण सगळं काना कोपरा व्यवस्थित चोळून घेतला आणि व्यवस्थित त्याचं सगळी घाण काढून घेतली. घाण तर काही नव्हतं, पण तेच असं वाटतं धूळ वगैरे असेल, बाकी तर काही नव्हतं त्याच्यात. आणि तसं पण मातीला काही राहतच नाही मातीला घाण वगैरे, कारण आपण त्यात काय करणार होतो, असं पण पाणीच ठेवलेलं होतं आणि पाणी काढल्यानंतर तो मोकळाच ठेवला होता मी, फक्त पालथा घालून नव्हता ठेवला, असा सरळ ठेवला होता ना, मग त्याच्यामुळे असं वाटायचं की त्याच्यात धूळ जाऊन बसली असेल आणि माठ पालथा घालून ठेवू नये म्हणून असाच आता आपण ठेवला आहे ना असाच ठेवला होता मी ठेवताना पण, म्हणून असं वाटतं एखादं नाही का झुरळ बिरळ फिरलेलं असेल किंवा काही पण कॉक्रोच वगैरे, तसं तसं तर घरात काही कॉक्रोच वगैरे नाही आहेत माझ्या, पण तरी मकडी वगैरे असतात जे आपण जाळ्या तयार करतात ना ते स्पायडर ते असतात ना घरात, ते फिरलेलं असेल म्हणून मग मी प्रॉपर त्याला घासून घेतलं, आतून दोन तीन वेळा धुवून घेतलं आणि त्यानंतर आता मी ते भरायला लावलं. आणि जे एक्स्ट्राचं पाणी होतं ना तर ते पण मग मी लगेचच तिथलं साफ करून घेतलं. आणि हे साईडला जे जार आहे ना तर तो जार मी वेस्ट पाण्यात वेस्ट पाणी त्यात साठवत असते, तर ती नळी मी त्यात टाकलेली आणि बरोबर वेस्ट पाणी त्यात जाऊन साठतं. आणि त्यानंतर आता मी माठावर झाकण ठेवलं आणि त्याच्यावरतीच ग्लास ठेवलेत, म्हणजे पाणी प्यायला बरं पडेल. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो आहेत वैष्णवी त्यांच्या घरी छोट्या बेबीसोबत खेळायला. आणि इथे बाप मी भाजी पण घेतली जाताना, तर तिथं जाऊनच आम्ही आता जेवण करू. तर पिल्लूला पण बरं वाटतं खेळायला, असं लहान लेकरांना लेकरच लागतात ना, मग त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे, त्याला घेऊन चालले मी. तर देवांशसोबत, देवांशसुद्धा आहे सोबत. तर मग सगळेच आता खेळतील, त्यांना खूप बिट्टूला खूप आवडती ती आणि खूप मजा करतात, खूप धिंगाणा करतात घरात. तुम्ही तर सकाळच्या व्हिडिओत पाहिलंच, आता संध्याकाळी पण मी तुम्हाला थोड्याशा क्लिप्स दाखवते त्यांच्या, खूप मजा करतात आणि आम्ही आम्ही पण एन्जॉय करतो त्यांच्यासोबत. तर इथं ना आता ह्यांच्याकडं दोन दोन डॉग आहेत, पण आम्हाला भीती वाटते ना, मग देवांशला नाही वाटत भीती, तो जाऊन त्याला धरलं त्याने, म्हणजे त्याने बांधलेलं आहे तरी पण भीती वाटते.
आठवड्यात दोन आठवडे पण ते रिस्पॉन्स नाही भेटत.
तर आता इथं आलेलो आहे आम्ही ना, आता तुम्ही बघा यांचा धिंगाणा.
पाय पडते त्याच्या आल्या आल्या. कुठं?
कमीत कमी दहा जण तरी पाहिजे ना.
आओ स्प्रिंग लावल्यावर.
कॅरेट असते वीस कॅरेट, वीस किलोचे.
हे माऊ इकडे
धर.
इकडे काय खाती तू?
काय खाते तुलसा?
वेगळे वेगळे शोक आहेत बाई प्रत्येक लेकरांचे.
ए तर स्कूल लागेल रे तुला. नाही झाला हे केले.
इकडे ये ना, आम्हाला दाखव तू काय खाती. इकडे ये
हे धर हा बघ.
बाबू, लय लांब आला.
पिसळलं.
इकडे इकडे हे बघ इकडे.
टार्गेट किती दिला माहिती? एक दोनशे आणि रन मागा त्यांनी आता एक किती केले.
तिच्या आईकडे देते ती बघ.
तीनशे पन्नासचा टार्गेट दिला होता.
आज दिवसभर आमचा या लेकरांमध्येच गेला, त्याच्यामुळे ती सकाळी पण आली होती ना, बराच वेळ थांबली होती. तर मग त्यानंतर मग बा बाकीचे कामं वगैरे आवरले, तर मग ह्यांचं शूट घेतलं मी थोडंफार. तर कसा वाटलं तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.